श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. रक्षाबंधनच्या दिवशी भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी बहिणीने ओवाळताना एक मंत्र म्हणायचा आहे. त्या मंत्राचा अर्थ काय आहे हे पण मी तुम्हाला सांगते आणि तुम्हाला जेव्हा त्या मंत्राचा अर्थ समजेल तेव्हा तुम्ही नक्कीच तो मंत्र म्हणाल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी सगळ्यात पहिली आपल्याला कोणाला राखी बांधायची आहे आणि यामुळेच आपल्या नशिबासोबतच आपण जे काही कष्ट करतो त्याची देखील आपल्याला नशिबाची साथ मिळते. बघा, संकट काळात जसा भाऊ आपल्या पाठीशी उभा राहतो त्याचप्रमाणे त्यांची देखील साथ आपल्याला कायम मिळेल. पहिली राखी कोणाला बांधायची, सगळ्यात पहिला मान कोणाचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. बघा, कालच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे रक्षाबंधनाचा जो शुभ काळ आहे त्याच वेळी आपल्याला आपल्या भावाला राखी बांधायची आहे. म्हणजेच नऊ ऑगस्टच्या पहाटे पाच वाजल्यापासून दिवसभर तुम्ही कधीही राखी बांधू शकता. भद्राकाळ जो आहे तो आठ तारखेला रात्री चालू होतोय आणि नऊ तारखेला पहाटे संपून जातोय. म्हणूनच बघा, भद्रा काळासारख्या अशुभ काळामध्ये आपल्याला राखी बांधायची नाही. नऊ ऑगस्टला तुम्ही दिवसभरामध्ये कधीही राखी बांधू शकता. आता बघा, औक्षण कसं करायचं याबद्दलचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे किंवा औक्षणाच्या ताटामध्ये कोणत्या मोजक्याच वस्तू असाव्या त्या गोष्टीला खूप सारं महत्त्व आहे. म्हणजेच काय तर औक्षण त्या गोष्टीशिवाय पूर्ण होत नाही. म्हणजे ताटात कोणत्या वस्तू घ्यायच्या त्यामुळे औक्षण पूर्ण होतं. परिपूर्ण नियमांनी औक्षण कसं करायचं जेणेकरून आपल्या भावाला दीर्घायुष्य लागेल, त्याच्या आयुष्यातल्या नकारात्मक गोष्टी, निगेटिव्हिटी दूर होईल, याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत कालच शेअर केलेला आहे. आता बघा, राखी बांधताना औक्षण करताना प्रत्येक बहिणीने एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे. एन बुद्धो बलिराजा दानवेद्रो महाबल तेन त्वामं प्रतिबध्नामि रक्षो मा चल मा चल. असा हा जो मंत्र आहे तो आपल्या भावाला राखी बांधताना आपल्याला बोलायचा आहे. या मंत्राचा अर्थ असा आहे की ज्या रक्षासूत्राने महाबली राजा बलीला बांधले गेले होते त्याच पवित्र धाग्याने मी तुझी रक्षा करत आहे. हे रक्षासूत्र तुला सदैव रक्षण देव असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे आपण आपल्या भावाच्या हातामध्ये मनगटावरती रक्षासूत्र बांधत असतो, त्यामुळे राखी पण अगदी नियमित आणि नियमांनीच घेतली पाहिजे, कारण ते हे एक रक्षासूत्र असतं. आजकाल आपण फॅशन बघतो, मग काही गोष्टींकडे आपण लक्ष देत नाही.
छान छान रा लाल, केशरी अशा रंगाच्या तुम्ही राख्या घ्या. त्याच्यावरती तुम्ही शुभचिन्ह घ्या, ओम असेल, स्वस्तिक असेल किंवा मग श्रीफळाचं एखादं चित्र असेल किंवा अशी राखी तुम्ही घ्या. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा रक्षाबंधनाच्या दिवशी राखी कोणाला बांधायची? तर बघा, भावाला तर बांधायचीच आहे, पण कधी कधी आपला भाऊ आपल्याजवळ नसेल, लांब कुठे राहतो किंवा मग भाऊच नसेल किंवा भाऊ असला तरी पहिला मान जो आहे राखीचा तो यांचाच असतो. तो कोणाचा आहे? बघा, प्रभू श्रीरामांनी मारुतीला असं वरदान दिलं होतं की या कलियुगामध्ये जी व्यक्ती मनापासून भक्ती करेल माझी, त्या व्यक्तीला कोणतीही अडचण आली तर तू त्यांच्या मदतीला जाशील. त्यामुळे सध्याच्या कलियुगामध्ये सगळ्यात जागृत देवतांपैकी मारुती जे आहे ते सगळ्यात जागृत आहेत. तर मारुतीचे मंदिर बघा बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्याला मारुतीरायांच्या मंदिरात जाऊन एक रक्षासूत्र किंवा मग जो लाल पिवळा धागा बांधतो ते सुद्धा अर्पण करू शकता, कारण याला खूप महत्त्व आहे. तर बघा, प्रत्येक महिलेने हे जर अर्पण केलं तर कोणत्याही वाईट काळामध्ये तिच्या पाठीशी मारुतीराया उभे राहतील आणि त्या अडचणीतून, दुःखातून त्या महिला जी आहे तिला ताकद देतील. तर नक्की तुम्ही तुमच्या जवळपास कुठे हनुमानांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला एक राखी अर्पण करायची आहे किंवा एक रक्षासूत्र अर्पण करू शकता किंवा मग मा आपल्याला हनुमानांना प्रार्थना करायची आहे की हे मारुतीराया, हे रक्षासूत्र मी अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करा आणि माझ्या वाईट काळामध्ये माझा जो मार्ग आहे मला तो योग्यप्रमाणे दाखवा, माझी साथ द्या, मला जो काही वाईट गोष्टी आहेत त्याच्यापासून दूर ठेवून चांगल्या गोष्टी माझ्या हातून घडू द्या, अशी मनापासून प्रार्थना करायची. आणि तुम्ही बघा, जितकं मनापासून हा उपाय कराल तितका तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आपल्या स्वामींना राखी अर्पण करायची आहे. तुमच्या घराजवळ, तुमच्या गावामध्ये जिथे कुठे स्वामींचा मठ असेल तिथे जाऊन तुम्ही राखी अर्पण करा. तर बघा, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जर स्वामींची मूर्ती असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला राखी अर्पण करायची आहे. आणि बघा, ज्यावेळी तुम्ही संकटात असता तर ते सुद्धा तुमची साथ देत नाहीत. हा आपल्या खूप कठोर असा अनुभव आहे आणि तो कित्येक जणांना आलेला असेलच. तर बघा, आपल्या स्वामींची जर तुम्ही वेळोवेळी सेवा केली, असे छोटे उपे उपाय केले तर ते नेहमी आपल्याला कामी पडतात. आणि बघा, आपल्या स्वामींचं नेहमी हे ब्रीदवाक्य असतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि म्हणूनच आपण राखी बांधताना आपण तेच त्याच्यामागचं कारण असतं की राखी बांधल्यानंतर भाऊ आपलं रक्षण करतो. आणि बघा, जर स्वामींना आपण एक राखी अर्पण केली तर स्वामी आपल्या वाईट काळात कधीही साथ सोडून जात नाहीत. आपल्याला त्या दुःखातून, अडचणीतून बाहेर निघण्यासाठी योग्य मार्ग दाखवत असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, रक्षाबंधनाच्या दिवशी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मारुतीरायांना राखी अर्पण करायची आहे. याचसोबत स्वामींनासुद्धा तुम्हाला राखी अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही तुमचे जे कोणी भाऊ असतील, सख्खे, मावस, चुलत किंवा मानलेले भाऊ, त्यांना तुम्हाला राखी बांधायची आहे. तर रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला भावाला ओवाळताना कोणता महत्त्वाचा मंत्र म्हणायचा, त्याचा अर्थ काय आहे, यासोबतच रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्याला राखी कोणाला अर्पण करायची आहे, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहज तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओचं इथेच एंड करते. तत्पूर्वी माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीला रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.